नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग पाच. मागच्या भागात आपण बघितले होते, मूर्खच होते ना मी तेव्हा, गैरसमज झाला होता थोडा. मेघना अलगद बोलून गेली, अगदी नॉर्मल. आरती तिच्याकडे बघतच राहिली. आरतीच्या लक्षात आले की ती लवकर रिकवर होऊ शकते. आरती तिच्यासोबत बराच वेळ गप्पा मारत होती, पण मेघना मध्येच आपल्या बाळात रमायची. कालच्यापेक्षा तिच्या वागण्यात आज बराच फरक दिसत होता. कदाचित ती बाहेर मोकळ्या वातावरणात आली म्हणून असेल किंवा जुन्या आठवणी आरती तिला सांगत होती म्हणून असेल. आता बघूया पुढे. आरतीचा रोजचा दिनक्रम ठरलेला असायचा. मेघनाच्या घरी यायचे, तिला बाहेर मोकळ्या हवेत आणायचे. तिला खरं तर मेघनाला बाहेर न्यायची इच्छा व्हायची, पण मेघना तिचा टेडी बिअर खाली ठेवायला तयार नसायची. थोडा वेळही त्याला नजरेआड होऊ देत नव्हती. दिवसभर आरती तिला सावलीसारखी सोबत करायची. आज आरती तिच्या चुलत भावाच्या लग्नाचा अल्बम घेऊन आलेली. ती मेघनाला एक एक फोटो दाखवत होती. मेघना खुश होत होती. त्यात विवेकचा फोटो होता. ओळखलं का? आरती फोटोमधल्या विवेककडे बोट दाखवत बोलली. मेघनाच्या डोळ्यात टचकन पाणी दाटून आले. आरतीने तिला कुशीत घेतले. मेघना, आठवलं ना तुला सगळं? ती मेघनाला जवळ घेऊन म्हणाली. हो आठवतं ना, माझे विवेक आहेत ना हे. किती दिवस वाट बघायला लावत आहेत. लवकर यायला काय होतं यांना? बाळाला बघायला पण आले नाही. मेघना परत वेडावत बोलत होती. आरतीने तिचं उत्तर ऐकलं आणि निराश होऊन स्वतःच अल्बम चाळायला लागली. मेघनाचं लक्ष कुठे होतं फोटो बघण्यात? ती तर आपला टेडी बिअर खेळवत होती. आरती पुन्हा भूतकाळात डोकावली. मेघनाच्या चुलत काकांच्या मुलाचं म्हणजे प्रवीण दादाचं लग्न होतं. मेघना त्याची लाडकी बहीण. त्याच्या दोन बहिणी मोठ्या होत्या, त्या सासरी गेलेल्या. बहिणींपैकी मोहित्यांच्या कुळात आता हीच बिनलग्नाची उरलेली आणि सर्वात लहान असल्याने सर्वांची लाडकी पण. मोहित्यांचे दोनच घर गावात. रमेशरावांच्या तीन बहिणी होत्या, त्यांना भाऊ नव्हता आणि प्रवीणचे वडील अशोकराव यांना एकच बहीण होती. एक भाऊ होता अशोकरावांना, पण तो तरुणपणीच एका ॲक्सिडेंटमध्ये गेला. गावात आता मोहिते पाटलांची दोनच घरे, एक अशोकरावांचं आणि एक रमेशरावांचे. अशोकरावांच्या दोन्ही मुली प्रिया आणि वैशाली लग्न होऊन सासरी गेलेल्या. आता सून घरात आणण्याची लगबग सुरू होती. तर रमेशरावांना मोठा एक मुलगा होता, म्हणजे मेघनाचा भाऊ ऋषभ दिल्लीला सरकारी नोकरीवर लागलेला. मुलगी पण त्याने दिल्लीचीच मागितली. तिला खेड्यात यायला आवडायचं नाही. फार कमी येणं जाणं होतं त्यांचं गावात. आता या लग्नालाही येण्यासाठी तो टाळाटाळ करत होता.
लग्न आता दोन दिवसांवर आलेलं. मेघनाच्या दोन आत्या आल्या होत्या. त्यांचंही घर आता पाहुण्यांनी भरून गेलं होतं. आत्या आणि त्यांचे कुटुंबीय सगळे एकत्र असल्याने मजा येत होती आणि कामही फार वाढले होते. त्यामुळे आईला मदत करावीच लागत होती. आत्याची लग्न झालेली मुलगी सुवर्णा आणि तिची चार वर्षाची छोटीशी वेदिका या दोघींसोबत मेघनाचा वेळ भुरकन उडून जायचा. ती पाहुणे आल्यापासून कॉलेजला गेलेलीच नव्हती. आरती जात असल्याने आपण तिच्याकडून नोट्स घेऊन अभ्यास कंप्लीट करू असे मेघनाला वाटायचे. आज प्रवीणदादाच्या लग्नाची मेहंदी होती. सगळ्या जणांचा मोर्चा अशोकरावांच्या घरी होता. प्रवीणला मेघनाने जबरदस्ती हातांवर नको नको म्हणत असताना मेहंदी काढून दिली. प्रिया, वैशाली, मेघना यांनी चिडवून चिडवून प्रवीणला वैताग आणला होता. तो त्याची मेहंदी लावून झाल्यावर टेरेसवर निघून गेला. आता या सर्व महिला मंडळांची धमाल चालली होती. एकमेकींना मेहंदी लावून देणे, कुणी गाणे म्हणत होते, लहान मुली नाचत होत्या. सर्वजणी आता मेघनाला चिडवत होत्या. तू लग्न कधी करणार आहेस, तुला नवरा कसा हवा, नाना प्रश्न विचारून तिला हैराण करत होत्या. मला नाही करायचं लग्न बिग्न असे म्हणून मेघना त्यांना टाळत होती. सगळ्या बहिणींचा मेळा वेगळा बसलेला होता. मोठ्या बायका वेगळ्या बसून गप्पा गोष्टी करत होत्या. काही मुली त्यांना मेहंदी लावून देत होत्या. सगळ्यांना मेहंदी काढता काढता रात्रीचे बारा वाजून गेले. मेघना, तिची आई, आत्या, सुवर्णाताई, वेदिका सगळे घरी आल्या. पुरुष मंडळी तर आधीच येऊन झोपी गेली होती. दुसऱ्या दिवशी हळद आणि पूजेचा प्रोग्राम होता. सकाळी लवकर घरातलं आवरून अशोकरावांच्या घरी सगळेजण जमा झाले. त्यांच्या घरात आता पाहुण्यांची वर्दळ वाढत होती. मेघना सगळ्यांना चहा पाणी आणि सरबत देण्याचे काम करत होती. तिची सारखी लगबग सुरू होती. तिने आरतीलाही मदतीला बोलवून घेतले होते. भरपूर नवीन चेहरे दिसत होते. मेघना काहीच जणांना ओळखायची. ज्यांना ओळखलं त्यांच्याशी हसून बोलायची, विचारपूस करायची. बाकीच्यांना चहा सरबत देऊन निघून जायची. पाहुण्यांतला एकजण मात्र सारखा तिला निहाळत होता. आरतीचे लक्ष होते. मेघना कामात असल्याने तिने नोटीस नव्हते केले. मेघना, कोण आहे ग तो, सारखा तुझ्याकडे बघत आहे, आरती बोलली. कोण ग, मला तर नाही माहीत, मेघना म्हणाली. अगं तो बघ तिकडे, तो ब्ल्यू कलरची टी शर्ट घातली बघ त्याने, आरतीने सांगितल्यावर मेघनाने तिकडे बघितले. तिची नजरानजर झाली तर त्याने स्माईल दिली. मेघनाने डोळे मोठे केले आणि नजर दुसरीकडे वळवली. काय गं, कोण आहे? आरती म्हणाली. मी नाही ओळखत, पहिल्यांदाच बघते त्याला. असेल कुणी, आपल्याला काय करायचं, मेघना नाक मुरडत म्हणाली. बघ, ताडत आहे का दिसा तुला? बघतेच त्याला, थांब. काय करणार आहेस तू? आणि नातेवाईकांपैकी कुणी असेल, उगाच काही वेडेपणा नको करू, आरती तिला समजावत म्हणाली.
कशाला सांगितलेस तर बघतो म्हणून? मला वाटलं ओळखत असशील, होऊ शकतं आत्तेभाऊ वगैरे तुझा, आरती म्हणाली. छे गं, मी सगळ्या आत्तेभावांना ओळखते, हा नाही माझ्या ओळखीतला, मेघना बोलली. बरं असू दे, हा घे चहा, ने बाहेर, आरती तिच्याकडे चहाचा ट्रे देत म्हणाली. मेघना चहा घेऊन बाहेर गेली. संध्याकाळी हळद होती म्हणून मेघना आवरायला घरी गेली. आरतीही होतीच सोबत. मेघनाने लेमन कलरचा पटियाला घातला, ज्यात तिचा गोरापान रंग आणखीनच गोड दिसत होता. केसाला वरती छोटीशी क्लिप लावून बाकी केस मोकळे सोडलेले. चेहऱ्यावर अगदी साधी तयारी, रोज असते तशी, तरीही तिचं सौंदर्य उठून दिसत होतं. तयार होऊन ती मंडपात आली तेव्हा सर्वांच्या नजरा तिच्याकडे वळल्या. तिच्या आईला बायका विचारत होत्या, मुलीचं लग्न कधी करता म्हणून. सोबत चांगली चांगली स्थळंही सुचवत होत्या. आई त्यांना यंदा नको पुढल्या वर्षी म्हणून टाळत होती. तो मात्र मेघनाला बघून गारच झाला. त्याची नजर हटत नव्हती तिच्यावरून. सारखा सारखा वळून तिच्याकडेच बघायचा. मेघना आता हळदीच्या तयारीला लागली होती. प्रवीणदादाला पाटावर बसविले आणि सगळ्या बायका त्याला हळद लावत होत्या. मेघनानेही लावली. ती हळद लावायला गेली तेव्हा तो प्रवीणजवळ बसून होता. तिचा गोरापान नितळ चेहरा इतक्या जवळून बघताना तो हरवलाच होता. मेघना मात्र त्याच्याकडे लक्ष न देता आपली प्रवीणला हळद लावत होती. हळद लावून झाल्यावर मेघनाने सगळ्यांना हळदीने रंगविणे सुरू केले. तसंही मस्ती करण्यात मेघनाचा हात कोण धरणार? मंडपात तिच्यापुढे जास्त रौनक होती. सगळ्या मोठ्या बहिणींना पण तिने आपल्यासोबत घेतले होते. हळदीनंतरचा डान्सचा प्रोग्राम. मुलांची गँग बाजूला नाचत होती, मुलींचा ग्रुप वेगळीकडे, ज्याला जसे वाटेल तसं नाचत होते. खेडेगावात ठरवून डान्स बसविण्याकरता ना कुणापाशी वेळ ना तेवढी अरेंजमेंट. पण सगळे आपापल्या धुंदीत डीजेच्या तालावर नाचत होते. मेघना तर किती एन्जॉय करत डान्स करत होती. कॅप्टन, काय चाललंय तुझं? मघापासून बघतोय, प्रवीण डोळा मारत त्याला विचारत होता. बहीण ना रे तुझी ती, जाम आवडली बुवा आपल्याला, विवेक म्हणाला. हो माझी बहीण आहे, पण भारी नटखट आहे, झेपेल का बघ, प्रवीण म्हणाला. तोच नटखटपणा भावला, अब तूही कुछ कर सकता है, विवेक म्हणाला. मी काय करू शकतो? इथे पोरी पटवायचं नसतं, डायरेक्ट जाऊन तिच्या वडिलांकडे मागणी घालायची. मग तर फार सोपं आहे, पण देतील का एवढी सुंदर राजकुमारी मला? तसं नकार देण्यासारखं तर काही नाही तुझ्यात, पण तू बॉर्डरवर असणार म्हणजे जरा कठीण आहे, आणि यावर्षी नाहीच करणार आहेत तिचं लग्न, प्रवीण बोलला. पुढच्या वर्षी केलं तरी चालेल, पण मागणी घालून ठेवू.
अरे पण असं तुझ्या आईला विचार आधी सून पसंत आहे का, आणि नंतर जा मामीला घेऊन मागणी घालायला. काय कळलं ना? तू ओळख करून दे आधी त्यांच्याशी, विवेक म्हणाला. कुणाशी? प्रवीण न कळल्याचे नाटक करत म्हणाला. तिच्या आईबाबांशी आणि कुणाशी? तू पण खेचत आहेस ना माझी, विवेक म्हणाला. अच्छा चल आत्ताच देतो करून. प्रवीण विवेकच्या खांद्यावर हात टाकून मंडपाच्या एका साईडला रमेशराव व्याह्यांशी गप्पा मारत बसलेले तिकडे घेऊन गेला. काका, हा माझा मामेभाऊ विवेक, माझ्या चुलत मामांचा मुलगा, कॅप्टन आहे आर्मीमध्ये. पहिल्यांदाच आला इथे, म्हटलं ओळख करून द्यावी, प्रवीण म्हणाला. विवेकने त्यांना वाकून नमस्कार केला. अरे वा, एवढा मोठा ऑफिसर आहेस तरी पाया पडतोस, मोठ्यांचा आदर करतो वाटतं, रमेशराव त्याला आशीर्वाद देत म्हणाले. आदर बिदर काही नाही, आपलं काम सोपं करतो इम्प्रेशन पाडून, प्रवीण फक्त विवेकला ऐकू जाईल एवढ्या कमी आवाजात बोलला. तू मदत करणार आहेस की आणखी बिघडवणार आहेस? विवेक त्याला पाठीत मारत म्हणाला. काय मग कुठे आहे पोस्टिंग? रमेशराव म्हणाले. माझी पोस्टिंग सध्या वाघा बॉर्डरवर आहे. दोघांच्या थोडा वेळ गप्पा चालल्या होत्या. रमेशरावांच्या ध्यानीमनीही नाही की हा आपल्या पोरीला मागणी घालणार, पण विवेकचा स्वभाव मात्र आवडला त्यांना. बऱ्याच उशिरापर्यंत नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू होता. उद्या परत वराड घेऊन मुलीच्या गावी जायचं आहे म्हणून अशोकरावांनी गाणी बंद करायला लावली. नाचून मेघना थकली होती. घामाचे थेंब तिच्या कपाळावर जमा झालेले. तरी उत्साह काही कमी होत नव्हता मॅडमचा. मेघना तिच्या आईबाबा आणि बाकी मंडळींसोबत घरी गेली. जाताना विवेक बाहेर उभा होता. तो आताही मेघनाकडेच बघत होता. मेघनाचे लक्ष त्याच्याकडे गेले. तो हसला, पण ही त्याला खुन्नस देत पुढे निघून गेली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.